अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांचे नक्की चांगले स्वामी महाराज पूर्ण करो. तर आता लवकरच आषाढ अमावस्या येत आहे, आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि ह्यानंतर लगेचच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. पण श्रावण येण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातल्या ह्या काही गोष्टी आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. त्या गोष्टी म्हणजे काय आहे की आपल्या आयुष्यात येणारी प्रगती, आयुष्यात येणारी भरभराट जे थांबवण्याचं काम करतं, आपल्या प्रत्येक कार्यात अडथळा निर्माण करतं, ही गोष्टी आपल्या आपल्या घरात आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओचं टायटल तुम्हाला समजलं असेल का, आता श्रावण येण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातील ह्या वस्तू काढून टाकायच्या. त्या वस्तू कोणत्या आहेत, त्या का काढायच्या आहेत? बघा, आपण कुठलंही काम हाती घेतलं ना तर तेव्हा आपल्या हा हातात घेतलेलं काम पूर्ण होतच नाही, किंवा एखादी गोष्ट तुम्ही वारंवार करताय, प्रयत्न करताय, खूप कष्ट करताय, तुमच्या नशिबाला साथ मिळत नाही, कुठेतरी ह्या गोष्टी तुम्हाला आडवं येत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं कारण काय असतं की आपल्या घरात असणाऱ्या ह्या नकारात्मक वाईट गोष्टी. बघा, बऱ्याच वेळेस आपण ह्या गोष्टींकडे बघतो आणि दुर्लक्ष करतो. पण आता श्रावण महिना हा असा दिवस असतो, पूर्ण सण वार व्रत वैकल्यांचा हा महिना असतो. त्यामुळे आपण ज्या काही पूजा अर्चा करतो किंवा देवाची पूजा करतो, जे काही उपवास वगैरे करतो, ते सगळे आपण जे पूजा करतो ना ती सगळे कधीही म्हणजे फळास मिळ फळ मिळत नाही किंवा ती ना तिचं व्रत वैकल्य हे साफल्य होत नाही. बघा, याचं कारण काय आहे की आपल्या घरात ह्या गोष्टी घड आहेत आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय. आता ह्या गोष्टी कुठून सुरुवात करते की देवघरापासून. देवघरामध्ये बऱ्याच वेळेस असे खराब झालेले देवाचे वस्त्र असतात किंवा थोडेसे जळाले, फाटके किंवा एकदम खराब झालेले अशा काही गोष्टी वस्त्र असतात. त्या वस्त्र मग ते देवाला घालण्याचे वस्त्र असो किंवा देवाला आसन म्हणून टाकण्याचे वस्त्र असो, हे बऱ्याच प्रमाणात खराब झालेले असतात. म्हणून ते आपल्याला एकदम ह्या म्हणजे आता अमावस्या येत आहे तर अमावस्येच्या वेळेस आपण ते बाजूला काढायचे आहे. आता हे झालं की तुम्ही ते एक तर जाळून टाका किंवा पाण्यामध्ये विसर्जन बऱ्याच ठिकाणी करता येत नाही, मग जाळून टाकले तरी चालतंय. त्याच्यानंतर दुसरं येतं ते आपल्या देवघरातले आपल्या देवांची मूर्ती. तर देवांची मूर्ती ही खंडित नसावी. तुम्हाला माहिती असेल का, आपल्या घरातील देवांची मूर्ती ही कधीही खंडित नसायला पाहिजे. खंडित असेल ना तर त्या घरात कधीही देवांचा चांगला म्हणजे बघा ना, त्या घरात शुभ गोष्टींचा किंवा सकारात्मक गोष्टींचा वास नसतो. तर त्या घरात काय असतं, ते सगळ्यात जास्तीत जास्त नकारात्मक गोष्टींचा वास होत असतो. देव खंडित नसावे, त्याच्यामुळे आपल्या घरातली आपली जी भरभराट होत असते ती पूर्णपणे प्रगती थांबत असते. देव बघा, तुम्ही कधीही जेव्हा आपले देव आहे ना व्यवस्थित बघून घ्या. देवाचे जे आता बाळकृष्णाची मूर्ती, गणपती बाप्पा असेल, त्यांचे नाक आहेत का व्यवस्थित, कान व्यवस्थित आहेत का, हात व्यवस्थित आहे का, त्याचं एक जरी बोट किंवा थोडं जरी खंडित झालेलं असेल ना अजिबात चालत नाही. शास्त्र असं सांगतं की आपण देवांची पूजा जशी करतो तसं आपल्या घरात आपल्याला तसं म्हणजे आपल्याला तसं भोगावं लागतं. बघा, तुम्ही चांगल्या मूर्तीची पूजा केली तर तुमच्या आयुष्यात सगळं चांगलं होणार. त्यामुळे आपल्याला हे चांगलं करायचं आहे. दुसरं म्हणजे आपण देवीच्या देवाचे टाक तयार करतो, ते देवाचे टाकसुद्धा कधी कधी माशी लागलेले असतात, म्हणजे त्यामध्ये पाण्यात बुडवले का बुडबुडे निघतात बघा, त्याला माशी लागले म्हणतात. केंद्रामध्ये सरळ असं सांगतात की असे टाक आपल्याला पाण्यात विधिवत पूजा करून म्हणजे विसर्जन करायचे असतात, त्यानंतर नवीन देव घडवायचे असतात. ह्या गोष्टी आपल्या घरातल्या सगळ्या काढून टाकायच्या आहेत. आता आपल्या घरात आहे ना बऱ्याच वेळेस खराब झालेले ग्रंथ पण असतात, वारंवार ते ग्रंथ असतात ते वाचण्यात पण येत नाही, त्याला धूळ लागलेली असते. जर तुम्हाला ते वाचण्यात येत नसेल तर ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन करा किंवा एखादा ग्रंथ चांगला असेल तर तुम्ही एखाद्या व्यक्तीला वाचण्यासाठी देऊ शकतात. पण शक्यतो खराब झालेल्या हे सगळ्या गोष्टी आपण पाण्यामध्ये विसर्जन करायच्या. बऱ्याच वेळेस फोटो फ्रेम असते, त्यामध्ये देवाचे फ्रेमसुद्धा खराब झालेले असते, याच्यामुळे काय होतं, दोष वाढत असतो. आणि आपण देवाची सेवा करतो, महाराजांची सेवा करतो, आपल्या घराच्या सेवा केल्या जातात, त्याच्यामुळे ना ते आपल्याला वाटतं देव आपल्याला चांगलं म्हणजे पुण्य देईल किंवा त्या सेवेचा लाभ होईल, पण त्या सेवेचा लाभ होत नाही, तर त्या खंडित झालेल्यामुळे त्या आपल्या आयुष्यात सुद्धा भरभराटीमध्ये खंड पडत असतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी वेळेस काढायच्या. आता अमावस्या आहे, श्रावण लागणार आहे, तर अर्थात आपल्या घराचे आपण साफसफाई करणार आहोत संपूर्णपणे. जाळे असेल किंवा सगळ्या काही गोष्टी असतील, या जाळं वगैरे काढायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाळे काढायचे आहेत. घरात बऱ्याच ठिकाणी आपल्याला जुने कपडे असतात, जुने कपडे पडलेले दिसतात, ते जुने कपडे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जे कपडे वापरत नाही आहे ना ते तुम्हाला बाजूला काढायचे, जे फाटलेले आहेत ना ते बाजूला काढायचे. जे तुम्हाला असं वाटतंय का आपण काय करतो जुने कपडे गोरगरिबाला देतो, पण खरं सांगू आपण आपली दैन त्यांना का द्यायची हो? मला नाही वाटत त्यांच्या आयुष्यात कमी म्हणजे त्यांच्या आयुष्यात कमी दुःख असतं का, कमी त्रास असतो का त्यांना, म्हणून त्यांना का द्यायचे? द्यायचे असेल तर चांगले द्या. हे जे कपडे असतात जे वापरत नाही आहे, आपल्याला खूप हौस असते की अजून घ्यायची अजून घ्यायची, पण जर वापरत नसेल ना तर ते सरळ सरळ चांगले असेल, नवे कोरे असेल तर तुम्ही ते दान द्या. पण जर फाटलेले असेल किंवा खूप दिवस म्हणजे असं तुम्हाला येत नसेल तर तुम्ही तुमच्या मुलांचे तुमचे कपडे तुम्ही सरळ सरळ जाळून टाका. अमावस्येच्या किंवा अमावस्येच्या याच्यावर किंवा त्याच्या अगोदर जरी जाळले तरी चालेल. घरात तुटलेल्या चपल्या पण नसाव्यात, जास्तीत जास्त जोड घेतो आपण, पण त्या तुटलेल्या चपला आणि आपण ते शिवून वापरू शकत असेल तर वापरा, पण जर त्या सारख्या तुटताय किंवा त्या एकदम खराब झालेल्या आहेत, त्या वापरण्याच्या सुद्धा लायकीच्या नसल्या तरी ह्या अशा चपल्या ठेवायच्या नाही आहे. अमावस्येच्या दिवशी खराब कपडे, तुटलेल्या किंवा एकदम जुन्या चप्पल वगैरे असेल त्या सगळ्या जाळून टाकायच्या. विनाकारण आपल्या घरात आपल्याला ही अडचण ठेवायची नाही आहे. याच्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते, अलक्ष्मीचा वास होतो, म्हणजे तुम्ही जी काही प्रगती करताय त्याच्यात खंड पडतो, पूर्णपणे थांबली जाते. म्हणून ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपण नेहमी बघतो आपल्या घरात कधी ना कधी ड्रॉवर प्रत्येकाच्या घरात किंवा अशी जागा असतेच का तिथे ना भरपूर काही वस्तू साचून ठेवलेल्या असतात. पेन आहे, टोपण नाही, कुलूप आहे, चावी नाही, बंद पडलेलं घड्याळ, ह्या सगळ्या गोष्टी खूप असतात. त्याचबरोबर अशा अनुपयोगी वस्तू असतात ना, तुम्ही ड्रॉवर उघडा, त्यामध्ये खराब झालेलं रबर असेल, क्लचर असेल तुटलेला, स्त्रियांचं पण सांगते, महिलांचं पण सांगते, बऱ्याच ह्या गोष्टी असतात. तुम्हाला ज्या वस्तू पाहिजे ना त्या बाजूला काढा, ज्या वस्तू नाही पाहिजे ना त्या सगळ्या बा सगळ्या बाजूला काढा. नाही पाहिजे त्या सगळ्या काढून घ्या. ज्या सगळे खराब झालेले असतात ना सगळं काढून घ्या. ड्रॉवर व्यवस्थित चेक करा, शांतपणे बसा, बघा तुम्हाला काय काय मिळतंय, किती किती खराब झालेल्या वस्तू त्याच्यात मिळेल तुम्हाला. जर तुम्हाला एखादी उपयोगी वस्तू वाटत असेल ना, कुलूप आणि चावी ती व्यवस्थित आहे ती बाजूला ठेवून द्या. पण जर एखादी वस्तू चावी विनाकारण पडली आणि कुलूप आहे पण त्याला चावी नाही आहे, त्याचा ठेवून पण उपयोग नाही ना, ते भंगारमध्ये तुम्ही देऊन टाकू शकता. बंद पडलेलं घड्याळ हे आपल्या आयुष्यात वेळ वाईट वेळ दाखवत असतं. घड्याळ म्हणजे आपल्या आयुष्याची वेळ दाखवत असतं, पण जर बंद पडलेलं असेल तर वाईट वेळ चालू आहे असं म्हणतात. कारण आपण नेहमी त्याच्याकडे बघत असतो वेळ बघण्यासाठी, आणि तेच जर बंद पडलेलं असेल ना तर आपल्याला ते नेहमी संकेत देत असतं की तुमची वाईट वेळ लवकर येणार आहे. बंद पडलेलं असेल तर त्याला सेल टाका, चालत नसेल तर चालू करून घ्या, आणि एकदमच खराब झालं असेल ना तर शंभर टक्के तुम्ही ते कचऱ्यामध्ये टाकून द्या. याच्या पलीकडे दुसरं काही नाही. पण विनाकारण ती वस्तू ज्या आपल्या घरावर लावण्यात अर्थ नाही आहे. तुमचं तुम्ही घड्याळ लावलेलं आहे आणि ते बंद पडतंय सारखं सारखं, किंवा ते बंदच पडलेलं आहे आणि तरी पण तुम्ही ते भिंतीवर लावलेलं आहे, तुम्ही त्याच्याकडे सारखं बघताय, वाईट वेळ येण्याचे हे चांगले मोठे संकेत आहेत. ही गोष्ट खूप तेवढी महत्त्वाची आहे.
वापरणं.
आता आपण किचनमध्ये जातो, किचनमध्ये बऱ्याच दिवसांचे ना मसाले भरलेले असतात, त्याला जाळे लागलेले असतात, ते व्यवस्थित स्वच्छ करून घ्या, ते चाळणीने चाळून घ्या. डाळी असतात त्याला किडे लागलेले असतात, ते वाळू घाला. त्याचबरोबर आपल्याकडे अशा काही बऱ्याच वस्तू असतात त्या आपल्या अजिबात जाम जाम आहे, बोर्नव्हिटा आहे, ज्या वस्तू वापरत नाही ना तुम्ही, त्या वर्षानुवर्षे भरलेले. समजा लोणचं आहे, लोणचं चांगलं आहे का बघा, नाही तर ते तसंच ठेवलं जातं आहे. तुम्ही एखादी गोष्ट करून ठेवता आणि त्याच्याकडे लक्षच जात नाही तुमचं. तर घरात तुम्ही किचनमध्ये जाताल ना तेव्हा तुम्हाला भरपूर काही गोष्टी सापडतील. त्याचबरोबर तुटलेल्या कप आणि बशी, त्याचबरोबर तुटलेले आपले स्टीलची भांडी असेल किंवा कसलीही भांडी असेल, प्लास्टिकची भांडी असेल, विनाकारण ठेवू नका, विनाकारण ठेवू नका. तुम्हाला जे योग्य वाटतं, जे उपयोगी वाटतं ते बाजूला ठेवा. पण तुम्हाला असं वाटतं ना हे तुम्हाला दिसतंय समोर, तुटलेल्या भांड्यात कधीही खाऊ नये, पिऊ नये, कारण की त्याच्यामुळे अजून दारिद्र्य येतं, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे अजून दारिद्र्य येतं, म्हणून कधीही त्या वस्तू आपल्याला घरात ठेवायच्या नाही. तुम्ही किती प्रगती करता ना तर मागे आणण्याचं काम ह्या तुमच्या घरातल्या ह्या वस्तू करीत असतात, मागे आणण्याचं काम ह्या घरातल्या वस्तू करीत असतात. तुम्ही कांदे ठेवलेले आहेत, व्यवस्थित आहेत का बघा. भरपूर कां म्हणजे प्रत्येक महिलांना सवय असते की घरात आपण कांदे वगैरे भरून ठेवतो, डाळी भरून ठेवतो किंवा बऱ्याच काही प्रमाणात. आता एक कोणी एखादा किलो घेतं, कोणी दोन किलो घेतं, कोणी जास्तीत जास्त किलो घेत असतं किंवा गावाकडून आणत असतं. ते कांदे व्यवस्थित आहेत का ते बघा, ते गहू व्यवस्थित आहेत का बघा, त्याला काही कुठे किडे लागले नाहीत ना ते बघा. तांदूळ आहे, तांदूळाला किडे लागलेत का ते बघा. ह्या गोष्टी खूप बारीक बारीक असतात. असेल ना तर ते चाळून व्यवस्थित नीट करून ठेवा. तुमच्या घरात अशा काही गोष्टी फ्रीजमध्ये भरपूर सापडलेल्या असेल, तुम्ही ते भरून ठेवताय, ते ठेवतात, त्याला बुरशी लागत असते. त्या बुरशी लागलेल्या वस्तू घरात ठेवणं योग्य आहे का? अजिबात नाही.
वाळलेला कढीपत्ता, वाळलेली कोथिंबीर अजिबात चांगली नसते. म्हणून सांगते, एक तुम्हाला असं वाटत असेल ना तर ती इकडे कचरा आहे तिकडे कचरा आहे, अजिबात नाही. फ्रीजवर सुद्धा रिकाम्या औषधाच्या बाटल्या आहेत, टेबलवर औषधाच्या बाटल्या आहेत रिकाम्या, त्याच्यात थोडंसं औषध आहे. ते जर औषध तुम्ही केव्हा घेतलं आहे त्याची एक्सपायरी डेट बघा आणि एकदा औषधाची बॉटल तुम्ही तुमच्यासाठी किंवा मुलांसाठी फोडली तर ते औषध पुन्हा यूज करता येत नाही. तुम्ही त्याचा फक्त कधी यूज करायचा असतो, जेव्हा डॉक्टर सांगतात की तुम्ही फक्त हे पाचच दिवस वापरू शकतात, तेव्हाच आपल्याला ते संपवायचं असतं. पण त्याच्यानंतर जर ते उरत असेल आणि त्यानंतर तुम्ही एक महिन्याने दोन महिन्याने घेताय ते औषध, ते अजिबात चांगलं नसतं. त्या बाटल्या आपल्याला लवकरात लवकर बाजूला काढायच्या. राहिला विषय मेडिसिनचा, तर मेडिसिन म्हणजे टॅबलेट वगैरे, तर त्या आपण काय ओपन करून ठेवत नाही, त्याच्यामुळे त्या खराब होत नाही. फक्त त्याची एक्सपायरी डेट वेळोवेळी चेक करीत राहा, एक्सपायरी डेट झाल्यावर घेऊ नका. आणि बऱ्याच प्रमाणात अशा गोळ्या औषधं या खूप प्रमाणात पडलेल्या असतात. तेलाच्या बाटल्या असेल, ते तेलाच्या बाटल्यासुद्धा विनाकारण जर असेल ना तुमच्या झोपण्याच्या ठिकाणी, त्याने सुद्धा तुमच्या शरीराची जास्त आजार वाढत असतो. म्हणून तेलाच्या बाटल्या अजिबात ठेवायच्या नाही. झोपताय ना तुम्ही तिथे अजिबात कसल्याही बाटल्या नको. किंवा तुम्ही किचन तुम्ही ज्या किचनमध्ये बघितलं ना, इकडे बॉटल आहे तिकडे बॉटल आहे, प्लास्टिकच्या पाण्याची बॉटल कुठे गावाला गेलो ते घेऊन आलो, त्या बॉटलसुद्धा तुम्हाला जेवढ्या पाहिजे. आता खरं तर ह्या पाण्याच्या बॉटल बऱ्याच जणांना सवय असते, नाही राहू दे उपयोगी येते, पण ती फेकून द्या, ती जाळून टाका किंवा एखाद्या उपयोगी वस्तूला द्या, त्याचं टाकाव टिकाऊ टाकाऊपासून टिकाऊ होईल. दुसरं म्हणजे ह्या गोष्टी जास्तीत जास्त साचवू नका. तुम्हाला असं वाटतंय ना आपल्या जे बरणी वगैरे असते त्यात धान्य वगैरे ठेवलेलं आहे, म्हणजे कडधान्य आहे, तर ते कडधान्य व्यवस्थित आहे का ते पण बघायचं आहे. गरा आहे तो पण व्यवस्थित आहे का बघायचा आहे. श्रावण असा महिना असतो ना, पूर्णपणे सणवार व्रत वैकल्याचा असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या महिन्यामध्ये महादेवाचा अभिषेक केला जातो. माता लक्ष्मी, महादेव हे सगळे ह्या महिन्यामध्ये व वरदलक्ष्मी व्रत पण केलं जातं, वैभवलक्ष्मीचं व्रत केलं जातं, जरा जिवंत का पूजन केलं जातं. यानंतर लगेच आपल्याला काय येतं तर ते हरतालिका येते, गणपती बाप्पा येतात. म्हणजे बघा ना, सगळे सणवार उत्सव सुरू होत असतात आणि आपल्या घरात एवढी घाण असेल तर खरंच आपल्या घरात देवता येतील, आपल्या घरात देवांचा आशीर्वाद मिळेल का? तर ह्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी घरातनं बाहेर फेका. वेळीच आपण सगळ्यांनी हे करा. एका महिलेचं काम नसतं, घरातील हे सगळ्यांचं काम असतं. असं समजून मुलांनी, आईवडिलांनी, म्हणजे सगळ्यांनी मिळून हे काम करायचं असतं, सासू सासऱ्यांनी. कारण की एकाच्या भरोश्यावर घर चालत नसतं, तसं एकाच्या व्यक्तीवर कोणतीही गोष्ट होणार नाही, सगळ्यांनी मिळून हे करायचं असतं. तेव्हा ह्या गोष्टी तेव्हाच लक्षात ठेवा. तेव्हा आजच्या पुरते इतकंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.